Ladki Bahin योजनेचा या महिन्याचा म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल राज्यातील लाडक्या बहिणींना पडला होता. परंतु महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये मिळणार याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तर या योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधी वितरित करण्यात येणार आहे. तसेच या विषयाचे आर्थिक नियोजन आम्हाला अर्थ खात्याकडून महिला आणि बालविकास विभागाला प्राप्त झालेले आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा लाभ देण्यास सव्वीस जानेवारीच्या अगोदर सुरुवात करण्यात येईल. त्यानंतर तीन ते चार दिवसात या योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होतील असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. मला सर्व लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की प्रत्येक महिना संपवायच्या अगोदर आपण या योजनेचा लाभ देत असतो. जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सव्वीस जानेवारीच्या अगोदर करण्यात येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही या महिन्याच्या वितरणाला सुरुवात करणार आहोत अशी माहिती तटकरे यांनी दिली. याशिवाय लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये मिळणार असा प्रश्न मंत्री आदिती तटकरे यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की याबाबत आम्ही अगोदरही अनेकदा स्पष्टीकरण दिलेले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही याबद्दल स्पष्टीकरण दिलेले आहे. नवीन अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबतचा सकारात्मक विचार करण्यात येणार आहे. मात्र सध्या तरी लाभार्थी महिलांना दीड हजार रुपयांचा लाभ आपण देणार आहोत असे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.